घराला कुलूप लावून हळदीच्या कार्यक्रमाला गेलेल्या कुटुंबाचे घर चोरट्यांनी फोडून घराच्या कपाटातील 1,25,000ची रोकड आणि 2.5 तोळे सोन्याचे दागिने असा ऐवज चोरून नेल्याची घटना मंगळवारी रात्री 7:15 ते 8:30 या कालावधीत नगर तालुक्यातील वाळकी येथे घडली. वाळकी गावातील रेशन दुकानदार पोपट गीताराम बोठे यांच्या वाळकी ते वाळुंज रोडवर भोलेनाथवाडी येथे असलेल्या घरी ही चोरी झाली. बोठे रात्री 8:30च्या सुमारास पुन्हा घरी आले तेव्हा त्यांना घराच्या दरवाजाचे कुलूप तुटलेले दिसले. त्याचप्रमाणे घरातील कपाटात उचकापाचकही केलेली होती. तसेच कपाटातील रोकड आणि सोन्याचे दागिने गायब झाले होते. कपाटाजवळ एक लोखंडी कटावणीही पडलेली दिसली. यावरून अज्ञात चोरट्यांनी घरात चोरी केल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. यावरून अज्ञात चोरट्यांनी घरात चोरी केल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. त्यांनी ही बाब नगर तालुका पोलिसांना सांगितली. पोलिसांच्या पथकाने ठसेतज्ञ पथकासह जाऊन पंचनामा केला.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.